नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सिमरन शेजवळ हिची उच्च शिक्षणासाठी मेलबर्न ऑस्ट्रेलियाला रवाना. दिघा विष्णुनगर येथील झोपडपट्टी विभागामध्ये राहणारी आणि आर्थिक परिस्थितीवर मात करून कुमारी सिमरन सिद्धार्थ शेजवळ ही पुढील शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियामधील मेलबर्न या ठिकाणी निघाली आहे. अतिशय गरीब घरामध्ये राहून उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्न तिने पूर्ण केलं. तिच्या पुढील शिक्षणासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. S News महाराष्ट्रासाठी कॅमेरामॅन गौतम शिलवंत सोबत रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.
आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याच पद्धतीने जे झोपडपट्टीतले मुलं आहेत, आपल्या आईवडिलांचा ज्या पद्धतीने शिकवतात ते चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करतात, ते अंगीकारून आज मोठ्या पदावर जाण्याचा प्रयत्न करतात. असेच आपण एका घरात आलेलो आहोत, त्यांचं नाव आहे सिमरन सिद्धार्थ शेजवळ. आपण त्यांच्याशी आज वार्तालाप करणार आहात. तुमचं शिक्षण कितीपर्यंत झालेलं आहे? इथून पुढील शिक्षणासाठी तुम्ही कुठे जाणार आहात?
फर्स्ट ऑफ ऑल नमस्कार सर्वांना आणि माझं नाव सिमरन सिद्धांत शेजवळ. मी DY पाटीलमधून IT engineering complete केलं 2021मध्ये आणि आता मी 2024 फेब इंटेकसाठी युनिव्हर्सिटी ऑफ मेलबर्न, जी ऑस्ट्रेलियामधली नंबर 1 युनिव्हर्सिटी आहे, तिकडे मास्टर्स करण्यासाठी जाणार आहे.
आणि तुम्ही जे डिग्री कंप्लीट केलेलं आहे आणि इथपर्यंतचा अभ्यास केलेला आहे, या दरम्यान तुम्ही बऱ्याच च्या खस्ता वगैरे खाल्ल्या असेल, त्या प्रवासादरम्यान तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
म्हणजे माझं शिक्षण पण म्हणजे जे ज्युनियर, मराठीत आपण बालवाडी वगैरे बोलतो, तसं ज्युनियर KG, senior KG तेव्हापासून ते आत्तापर्यंत माझं पूर्ण शिक्षण इंग्लिशमध्ये झालेलं आहे. तर ते आपल्याला माहीतच आहे की आपलं मराठी मीडियमपासून ते इंग्लिश मीडियम, त्यात फीजचा खूप अंतर असतो आणि आमची परिस्थिती काही अशी नव्हती की आम्ही ती फीज आम्हाला अफोर्ड करता येईल. पण ते सगळं काही जे आहे ते म्हणजे पूर्ण क्रेडिट माझ्या पेरेंट्सचं आहे की त्यांनी पहिली प्रायोरिटी माझ्या आणि माझ्या बहिणीच्या एज्युकेशनसाठी दिली आणि जे पण त्यांचं काही इन्व्हेस्टमेंट आहे ते सगळं काही त्यांनी आमच्या शिक्षणासाठी पुरवलेलं आहे. तर माझं शिक्षण श्रीमती सुशीलादेवी देशमुख विद्यालयमधून झालं आहे 10वीपर्यंतचं आणि त्यानंतर मी डिप्लोमा केला डॉक्टर KG Joshi Wedekar कॉलेजमधून, ते पण ITमध्ये. आणि त्यापुढे मी माझं डिग्री म्हणजे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग हे डॉक्टर DY Patil कॉलेजमधून केलं, IT information technology या स्पेशलायझेशनमध्ये. आणि त्याच्यानंतर मी 2 वर्ष पर्सिस्टंट सिस्टम, ही एक पुणे बेस्ड MNC आहे, म्हणजे इंडियन, त्यांचे फाउंडर्सही इंडियन आहेत, त्यांचं कल्चरही खूप आपलं ट्रेडिशनल जे इंडियन कल्चर आहे तसं ते फॉलो करतात. त्या कंपनी थ्रू मी फ्रेशर म्हणून स्टार्ट केलेलं आणि माझा जॉब पण खूप हाय पेईंग होता, जे आपण इलाईट सॅलरी बोलू शकतो. तर त्याची ऑपॉर्च्युनिटी मला भेटली माझ्या कॉलेज थ्रू आणि तिथे मी 2 वर्ष काम केले. मी जून 2021पर्यंत तिथे ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर होती आणि त्याच्यानंतर आता मी रिझाईन केलं आहे. माझं उच्च शिक्षण जे मी घेणार आहे, Master of Information Technology from the University of Melbourne, which is 14th rank university in the world as per the QS World Ranking 2024.
ज्या पद्धतीने तुम्ही अभ्यास केलेला आहे, तुमचा पूर्ण एरिया जो आहे झोपडपट्टीचा आहे. झोपडपट्टी म्हणल्याच्या नंतर एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो. तुम्ही एक चांगलं आदर्श निर्माण केलेला आहे येणाऱ्या विद्यार्थ्यासाठी. तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगणार आहात झोपडपट्टीतले?
त्या विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगेन की कन्सिस्टंट असणं खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे हर एक्झाममध्ये या हर युनिट टेस्टमध्ये तुम्ही काही फर्स्ट याल असं नाही आहे, पण एक आपला रोजचा आपला अभ्यास आणि त्याच्यानंतर भले तुम्ही मजा मस्ती जे पण काही करताय फ्रेंड्ससोबत ती केली पाहिजे, हरकत नाही, पण त्याच्यामुळे आपलं जे गोल आहे, जे काही आपल्याला परस्यू करायचं आहे एज्युकेशन वाईज या खेळांमध्ये किंवा आर्ट्समध्ये, कल्चरमध्ये, तर ते आपला जे गोल असतं त्याला अफेक्ट नाही झालं पाहिजे.
मुलांना सांगितलेलं आहे कशा पद्धतीने अभ्यास केलेला आहे आणि तिचेच आता आई वडील आपल्यासोबत जुळलेले आहे. तर तुमच्या मुलींनी एक चांगली उत्तुंग भरारी घेतलेली आहे, मेलबर्नला शिकण्यासाठी जात आहे. कशा पद्धतीने तिथे तुम्ही सांगोपन केलेलं आहे, थोडक्यात आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा.
नमस्कार, मी सिमरनची आई आहे. आमची परिस्थिती नव्हती एवढं म्हणजे शिकवण्याची किंवा म्हणजे की बाबा इंग्लिश मीडियममध्ये. तिच्या पप्पांनी केलं, पण ते पण आजारी होते खूप दिवस, नव्हतं आम्हाला जमत. पण आम्ही जिद्द सोडली नाही शिक्षणाची, मुलींना शिकवायचं, बाकी सगळं आपण हे केलं तरी चालेल पण शिक्षण नाही सोडायचं, अशी जिद्द धरूनच आम्ही तिला आणि तिला कायम आम्ही सांगायचो की ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेबांचे आम्ही उदाहरणं त्यांना त्यांनी किती स्ट्रगल केले, तुम्ही थोडासा तरी त्रास काढा, आम्ही पण तर करतोय ना तुमच्यासाठी, असं आम्ही त्यांना नेहमी उदाहरणं देऊन देऊन त्यांना अभ्यासामध्ये त्यांना हे करायचो.
सर, तुमच्या मुली जी आता शिकण्यासाठी मेलबर्नला जात आहे, काय तुमची भावना काय आहे नेमकी?
नमस्कार सर्वांना. ॲक्च्युली भावना, <clears throat> माझं स्वप्न पण होतं आउट ऑफ कंट्री जायचं आणि खूप इच्छा होती. तर ते स्वप्न माझं <clears throat> माझी मुलगी सिमरन सिद्धांत शेजवळ, माझी मुलगी आहे ती मोठी मुलगी, तर ती माझं स्वप्न पूर्ण करते. ह्याच्यात खूप असं मन भरून येतं का जे मी बघितलेलं ती माझी मुलगी माझं स्वप्न पूर्ण करून देते आणि खूप आनंद होत आहे. आणि ही गोष्ट सर्व म्हणजे मी श्रेय आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्यासाठी एवढं करून ठेवलं आहे.
आंबेडकरांना सांगितलं होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिईल ती गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तसेच शेजवळ परिवाराची कन्या सिमरन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाचं दूध प्राशन केलेलं आहे आणि ते बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्य असेल व तथागत बुद्ध यांची प्रेरणा असेल, यांच्या विचारानुसार ते आज मेलबर्नला जात आहे. आमच्या चॅनलकडून शेजवळ कुटुंबांना व त्यांच्या मुलींना पुढील वाटसाठी शुभेच्छा देतो आणि आमच्या चॅनलला तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल तुमचं मी आभार मानतो. धन्यवाद.